नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण बनवणार आहोत अगदी घरगुती चव असलेलं सौम्य आणि रुचकर खारं मटण. मसालेदार मटण खाऊन बोर झाला असाल तर हे खारं मटणची रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला देखील ही रेसिपी नक्की आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यात मी थोडीशी हळद टाकत आहे आणि त्याबरोबरच अद्रक लसूण कोथिंबीरची मी इथे पेस्ट टाकत आहे. साधारण मी दोन चमचे पेस्ट टाकलेली आहे. थोडंसं मीठ, याला आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण मटणला शिजवून घेणार आहोत. मटण शिजवून घेण्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. त्यात थोडंसं तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी यात जे मटण होतं ते टाकत आहे. मिक्स करूया. याला एखादा मिनिट परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटे झालेली आहेत. आता मी यावर झाकण ठेवून दोन मिनिटे वाफ काढून घेणार आहे. दोन मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या मटणला पाणी सुटलेलं आहे. आता मी त्यात थोडं गरम पाणी ॲड करत आहे. इथे मी दोन वाटी गरम पाणी ॲड करणार आहे. पाणी टाकलेलं आहे मी. आता याला झाकण ठेवून स्लो फ्लेमवर आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. हे बघा, मटण शिजत आहे तोपर्यंत मी इथे मसाल्याची तयारी करत आहे. एका कढईमध्ये मी खोबरं भाजायला ठेवलेलं आहे. खोबरं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे.
खोबऱ्याला आपल्याला सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून आपलं खोबरं करपणार नाही. हे बघा, आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, मिक्सरमधून मी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण मटण शिजले का नाही ते चेक करूया. मटण पण आपलं शिजलेलं आहे. मी मटणला चेक केलं होतं. आता आपण याला फोडणी देऊन घेऊयात. आता एका कढईमध्ये मी तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी यात अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे. अगदी कमीत कमी साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते आणि पोटालाही खूप हलकी असते, कारण आपण यात जास्त मसाल्यांचा वापर केलेला नसतो. हे बघा, दोन तीन मिनिटे झालेले आहेत. आता मी यात खोबऱ्याचं जे वाटण बनवलं होतं ते टाकलेलं आहे. याला आपल्याला सतत परतत राहायचं आहे. हे आपल्याला सात ते आठ मिनिटे परतत राहायचं आहे. हे बघा, सात ते आठ मिनिटे झालेली आहेत आणि आपला मसाला तेलात छान परतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यात मी थोडीशी हळद टाकणार आहे. आपण मटण शिजते वेळेस थोडी हळद टाकली होती, त्यामुळे मी खूप कमी हळद आता टाकलेली आहे. आता आपण यात मटण टाकून घेऊया. जे आपण मटण शिजवून घेतलं होतं ते मी यात टाकत आहे. याला एकदा परतून घेऊया. थोडंसं मीठ टाकत आहे. मटण शिजते वेळेस आपण थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ तुम्ही चेक करूनच टाका.
आता यावर झाकण ठेवून आपल्याला पाच ते सहा मिनिटे भाजीला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या भाजीचं टेक्स्चर बघा किती छान झालेलं आहे. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण आपण हमेशाच मसालेदार आणि तिखट खात असतो. कधीतरी असं वेगळं काहीतरी ट्राय केलं ना तर ते आपल्या पोटाला देखील चांगलं असतं आणि थोडंसं वेगळं ट्राय करण्याची आपल्याला जी खूप आनंद असतो तोही भेटतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.